हुपरी गावची ग्रामदेवता शक्तिस्थान आई अंबाबाई देवीच्या यात्रेला आजपासून मोठ्या उत्साहात भक्तिपूर्व वातावरणात सुरुवात. आज गुरुवार दिनांक 20 रोजी पहाटे 4 वाजता सासनकाठ्यांचे आगमन झाले. हुपरीतील मानकरी पाटील, नाईक, कुंभार, माळी, कांबळे तसेच चंदूरचे मानकरी पाटील परिवार आणि कबनूर, शेमणेवाडी, मानकापूर आदी भागातील भक्तांच्या सासनकाठ्या हुपरी बाजारपेठेत दाखल झाल्यानंतर अंबाबाईच्या नावानं चांगभलच्या गजरात गुलाल उधळत गाठीभेटींचा कार्यक्रम संपन्न झाला. तेथून सवाद्य मिरवणुकीने मंदिरात सासनकाठ्या आल्यावर चांदीच्या पालखीतून आईसाहेबांचा पहिला पालखी सोहळा झाला. आज दुपारी 4 वाजता दुसरी पालखी, रात्री 8 वाजता तिसरी पालखी सोहळा संपन्न होईल. शुक्रवारी 21 रोजी भर यात्रा, नैवेद्य व सकाळी एअरगन नेमबाजी स्पर्धा, दुपारी 4 वाजता चौथी पालखी सोहळा संपन्न होईल. मानकरी पाटील यांच्याकडून नारळ फोडणे व बगाड म्हसोबा भेटीला जाऊन खारीक खोबरे उधळणे व रात्री ऑर्केस्ट्रा ललकार यांचा मनोरंजनाचा कार्यक्रम व पहाटे 4 वाजता उजेडता शनिवारी पाचवी पालखी पालखी सोहळा संपन्न होईल. यावेळी भक्तांकडून व यात्रेकरू यांचेकडून खारीक खोबरे गुलाल उधळणं करीत दिवट्यांच्या उजेडात सवाद्य मिरवणुकीने भक्तांच्या दर्शन देत महादेव मारुती म्हसोबा देवांना भेटीनंतर मंदिरात पालखी सोहळा परत मंदिरात आल्यावर गोंधळी बांधवांकडून गोंधळ व दिवट्या नाचवल्या जाणार. त्यानंतर धार्मिक कार्यक्रमाची सांगता होईल. शनिवार दिनांक 22/2/2025 रोजी सकाळी 9 वाजता साखर कारखान्याच्या मागे खडी क्रेशर वनीकरण बारवाड माळ येथे SM group शर्यत प्रेम ग्रुप हुपरी ग्रामस्थ यांच्या वतीने भव्य बैलगाडी व घोडागाडी शर्यत होणार आहे. दुपारी 4 वाजता अंबाबाई मंदिर हुपरी येथे निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान होणार असून त्या कुस्ती मैदानासाठी आलेल्या प्रेक्षकांना बसण्यासाठी भव्य गॅलरीची व्यवस्था करण्यात आली असून बैलगाडी घोडागाडी शर्यत व कुस्ती मैदान हे जनसामान्यांच्या प्रहार न्यूज यूट्यूब चॅनलवरती लाईव्ह प्रसारित केले जाणार असून या चॅनलला सबस्क्राईब करावे. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घडूबाई, हुपरी.